नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, जगातील सर्वात भाग्यवान किल्ला म्हणजे रायगड, ज्या किल्ल्याला महाराजांचा पदस्पर्श लागला. रायगडाने जगातील सर्वश्रेष्ठ राजाचे वैभव पाहिले. अशा या रायगडाची आज आपण सविस्तर माहिती घेऊया. रायगडाची उंची 820 मीटर म्हणजे 2700 फूट. रायगडाची स्थापना साधारण 1030च्या सुमारास झाली असावी असं अनेक तज्ज्ञांचं अनुमान आहे. रायगडाला अनेक नावे होती, ते म्हणजे रायगड, रायरी, इस्लामगड, नंदादीप, जंबूद्वीप, तनस, रशिवटा, बंदेनपूर, रायगिरी, राजगिरी, भिवगड, रेड्डी, शिवलंका, शहीर आणि पूर्वेकडील जिब्राल्टर. आधी साधारण हा एक डोंगर होता. नंतर साधारण बांधकाम करून अनेक सत्तांतरे गडावर झाली. निजामशाहीच्या काळामध्ये रायगडाचा वापर हा कैदी ठेवण्यासाठी करत. महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर 1656 साली जावळी प्रांतावरती हमला केला आणि या हमल्यामध्ये यशवंतराव मोरे हा जावळीवरून पळून गेला आणि रायगडावरती लपला. तेव्हा महाराज या रायरी डोंगरावरती गेले या मोरेच्या शोधामध्ये आणि त्या ठिकाणी महाराजांनी या मोरेला पकडलं, म्हणजे जावळी प्रांत जिंकला. त्याचबरोबर 1656मध्ये शिवाजी महाराजांनी हा रायगड देखील जिंकला. महाराजांनी पहिल्यांदा रायगड बघितला. देवगिरीच्या दशगुणी म्हणजे दीड गाव उंच प्रशस्त जागा, शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले हे अवघड ठिकाण, सागरी दळणवळणा सोयीचे, पर्जन्य काळात व इतर कड्यावर गवत उगत नाही, उभ्या कड्यावरून पाखरू उतरावयास जागा नाही. म्हणजे अतिशय एक राजाला आपली राजधानीचं जे ठिकाण पाहिजे ते ठिकाण महाराजांनी त्या ठिकाणी आपल्या दूरदृष्टीने त्या ठिकाणी हे शोधले. महाराजांनी स्वराज्याच्या राजधानीसाठी जागा मनात भरली. त्यानंतर महाराजांनी आपले बांधकाम प्रमुख हिरोजी इंदुलकरांना स्वराज्याची राजधानी बांधण्याचे काम या ठिकाणी दिले. नंतर पुढील पूर्ण रायगडाचे राजधानीचे काम 14 वर्षात पूर्ण झाले. या रायगडावरील महत्त्वाचे ठिकाण म्हणजे होळीचा माळ, बाजारपेठा, भवानी मंदिर, जीत दरवाजा, त्यानंतर गुप लढा बुरुज, महादरवाजा, मीना दरवाजा, राणीवसा, पालखी दरवाजा, राजभवन, राजसभा, गंगासागर, नगारखाना, जगदीश्वर मंदिर, रायरेश्वर मंदिर, 12 टाकी, टकमक टोक व वाघ दरवाजा. रायगडाला एकूण 1435 पायऱ्या. रायगडावर एकूण 350 इमारती, 11 तलाव व 84 पाण्याच्या टाक्या. मित्रांनो, पूर्ण गड फिरायला आज 3 दिवस लागतात. वरती येईल तो वारा, खाली जाईल ते पाणी. हा गड बांधताना हिरोजी इंदुलकरांनी आपला वाडा, आपली संपत्ती वापरली व गड बांधून महाराजांच्या मनातली राजधानी प्रत्यक्षात साकारली. म्हणून तर म्हणतात, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मित्रांनो, हा किस्सा तुम्हाला माहिती असेल की राज्याभिषेकाच्या दिवशी हिरोजी इंदुलकरांना विचारण्यात आले की तुम्हाला काय पाहिजे, तेव्हा त्यांनी फक्त रायरेश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती हे वाक्य म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर एवढी लिहिण्याची परवानगी मागितली आणि आजही त्या ठिकाणी ते वाक्य दिसतं. मित्रांनो, याच रायगडाने 6 जून 1674ला शिवराज्याभिषेक सोहळा बघितला. याच रायगडाने 1681 साली शंभूराजे यांचा शिवराज्याभिषेक सोहळा बघितला. राजाराम राजे यांचा लग्न सोहळा बघितला. त्याच पद्धतीने जगातील सर्वात वाईट दिवस म्हणजे 1680 महाराजांचा मृत्यू देखील याच रायगडाने बघितला. शंभू राजांचा पराक्रम या रायगडाने बघितला. त्यानंतर 1689मध्ये रायगड मोगलांकडे गेला. म्हणजे स्वराज्याचा, महाराजांचा आपला रायगड पोरका झाला. अक्षरशः रायगड रडला. जुल्फिकार खानासमोर 8 महिने झुंजला, पण शेवटी तो मोगलांकडे गेला. 1733च्या सुमारास स्वराज्यात शाहू व बाजीराव यांनी परत आणला, पण त्याचं गतवैभव नष्ट झाले होते. पुढे नाना फडणवीस व दुसऱ्या बाजीरावाने सहपरिवार या रायगड किल्ल्याचा आश्रय घेतला होता. 1796मध्ये किल्ल्यांच्या इमारती डागडुजींचे कामकाज या ठिकाणी पूर्ण करण्यात आले होते. पुढे 10 मे 1818मध्ये ब्रिटिश अधिकारी कर्नल प्रॉथरने हा किल्ला जिंकला व या किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात काहीतरी सोने नाणे असेल, या ठिकाणी कुठेतरी लपवलेलं असेल या आशेने या किल्ल्यावरती तोफ्यांचा मारा केला. अनेक इमारती जमिनीदोस्त केल्या.
पण त्या ठिकाणी त्याला काही मिळालं नाही. अक्षरशः अनेक दिवस हा किल्ला जळत होता. पण त्यानंतर पुढे 1897 मध्ये लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सवानिमित्त या ऐतिहासिक वास्तूला पुन्हा उजाळा दिला. मित्रांनो, आज 350 वर्षानंतर रायगड किल्ला पर्यटन स्थळ नसून लाखो करोडो शिवभक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. दररोज हजारो लोक गडाला भेट देतात. राज्याभिषेक, शिवजयंती हे महत्त्वाचे उत्सव गडावर मोठ्या जोशाने साजरे होतात. आज 350 वर्षानंतर रायगडाचे वैभव पुन्हा वाढू लागले आहे. प्रत्येक शिवभक्ताने रायगडाची वारी करावी. शिवपदस्पर्शाने पावन झालेल्या भाग्यवान अशा या रायगडाला या शिवभक्ताचा मानाचा मुजरा. जय शिवराय.